Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कल्पना चावला यांच्याविषयी अतिशय महत्त्वाची माहिती. या माहितीचा उपयोग तुम्ही भाषणासाठी व त्यांच्याविषयीच्या असणाऱ्या निबंधासाठी देखील अवश्य करू शकता. प्रत्येक भारतीयांच्या मनात घर करणाऱ्या प्रत्येक भारतीयांच्या मनात घर करणाऱ्या अंतराळपरी म्हणजेच कल्पना चावला. अंतराळपरी म्हणजेच कल्पना चावला. कल्पना चावला यांचा जन्म 17 मार्च 1962, 17 मार्च 1962 रोजी हरियाणा राज्यात झाला. हरियाणा राज्यात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण टागोर बालनिकेतन येथे झाले. तेव्हा त्यांनी इंजिनियर बनण्याचे स्वप्न मनात बाळगले. मनात बाळगले. उच्च शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाऊन त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची अभियांत्रिकीमध्ये मास्टर ऑफ सायन्सची पदवी मिळवली. मास्टर ऑफ सायन्सची पदवी मिळवली. पुढे त्या नासामध्ये शास्त्रज्ञ झाल्या. पुढे त्या नासामध्ये शास्त्रज्ञ झाल्या. अंतराळात प्रवास करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. दुसऱ्या अंतराळ मोहिमेसाठी त्या 2003 साली कोलंबिया यानातून अवकाशात गेल्या. कोलंबिया यानातून अवकाशात गेल्या.
दुर्दैवाने ही त्यांची शेवटची दुर्दैवाने ही त्यांची शेवटची अंतराळ यात्रा ठरली. दुर्दैवाने ही त्यांची शेवटची अंतराळ यात्रा ठरली. 16 दिवसांच्या अंतराळ प्रवासानंतर 16 दिवसांच्या अंतराळ प्रवासानंतर पृथ्वीवर परत येत असताना 1 फेब्रुवारी 2003 रोजी 1 फेब्रुवारी 2003 रोजी यानाचा अपघात होऊन त्यांचे निधन झाले. त्यांचे निधन झाले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.